पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
महाराष्ट्र रिक्षा पंचायत यांचे पुण्यात संवाद अभियान, टू व्हीलर बाईक टॅक्सी विरोधी संवाद अभियान चालू केलं आहे. पुणे रेल्वे स्टेशन महात्मा गांधी पुतळा येथून त्याचा आरंभ झालाय. यावेळी महाराष्ट्र रिक्षा पंचायत संस्थापक अध्यक्ष, कष्टकऱ्यांचे नेते, देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाबा कांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यातील पुणे शहर अध्यक्ष मोहम्मद भाई शेख, कार्याध्यक्ष विलास केमसे पाटील आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आणि PS अमर रिक्षा संघटना पुणे रेल्वे स्टेशन संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
चा रिक्षा चालक मालक एकजुटीचा. टू व्हीलर टॅक्सी बंद. टू व्हीलर टॅक्सी बंद. टू व्हीलर टॅक्सी बंद. हम सब. सर्वांनी हात वर करून घोषणा द्यायची. बघा, आपण इथं जरी असो तर आपला आवाज आहे ना सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे.
जिसकी मेजॉरिटी जास्ती तेवढं पोहोचील आवाज.
टू व्हीलर टॅक्सी बंद. टू व्हीलर टॅक्सी बंद. कल्याणकारी महामंडळाची अंमलबजावणी. कल्याणकारी महामंडळाची अंमलबजावणी. हम सब, हम सब. रिक्षा चालक मालक एकजुटीचा. रिक्षा चालक मालक एकजुटीचा.
ओला, उबेर, रॅपिडो ॲग्रिगेटर कायदा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
ओला, उबेर, रॅपिडो ॲग्रिगेटर कायदा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
हम
पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.